या ठिकाणी आपण जे चिंतन मीटिंग सुरुवात केली आहे, यामध्ये बऱ्याच मुद्द्यांवरती चर्चा आपली झालेली आहे. अजूनही काही मुद्दे त्याच्यावरती आपल्याला चिंतन करणं फार गरजेचं आहे. आज बाबांनी आपल्याला सांगितलं की परमेश्वराचं दास्य कशा प्रकारे केलं पाहिजे, त्यामध्ये धर्मसेवा हा खूप दास्यामध्ये मोडणारा भाग आहे. तर आपण सर्वांनी आज आपण एकमेकांना जोडल्या गेलेलो आहे. नाशिकचे लोक असेल, संभाजीनगरचे लोक असेल, त्यानंतर नांदेडचे असतील, त्यानंतर पुण्याचे असतील, आपण सर्व एकमेकांशी जोडल्या गेलेलो आहे. आणि आपल्याला जी काही धर्मसेवा करायची ती धर्मसेवा आज आपण 80% सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहून आपण करू शकतो आणि 20% आपल्याला फक्त फिजिकली आपल्याला वेळ देऊन ती आपण धर्मसेवा करू शकतो. आपल्या मंडळाचे आपले सगळे अजेंडे आपण पाहिले की धर्मसेवेमध्ये कोणती कोणती गोष्ट येते. आपण नुसतं लोकांना तत्त्वज्ञान सांगणं किंवा लोकांकडून काही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करणं इथपर्यंत सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ निगडीत नाही आहे. हा व्याप आपला खूप मोठा व्यापक विचार आहे. ज्यावेळी जो विधी आपल्यासाठी उपस्थित होईल ती आपल्यासाठी धर्मसेवा असते. एखाद्या ठिकाणी कुठे कार्यक्रमाचं आयोजन करायचं असेल तर मंडळातील सर्वांना ती ट्रेनिंग दिली गेलेली की कार्यक्रम कशा प्रकारे आयोजन करायचा आणि त्याचं शेवट कशा प्रकारे करायचं. एखाद्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली तर त्या वैद्यकीय सेवा कशा प्रकारे आपण ती त्या साधू संतांपर्यंत पोहोचवायची. त्यानंतरून आपल्याला कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे काही तांत्रिक अडचणी आल्या तर त्या तांत्रिक अडचणी आपण कशा सोडवायच्या ह्या सगळं आपण बघितलेलं आहे. पण ह्या मंडळाशी आपण सगळे निगडीत किती आहोत हे थोडंसं सोशल मीडियावरती गेल्यानंतर लक्षात येतं. आता आमच्या नाशिकमध्ये एका साधूंनी एक कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये मोटरसायकल यात्रेची ती पत्रिका होती आणि त्या पत्रिका त्यांनी व्हॉट्सअपवरती टाकल्या. त्या व्हॉट्सअपवरती टाकल्यानंतरून त्या पत्रिकेच्या खाली सौजन्य म्हणून नाशिकमध्ये एक जे वासनिक म्हणजे नामधारक आपले उपदेशी ते पुजारी मानतात स्वतःला, तर ते ज्योतिषशास्त्र चालवतात, तिथे बैठक त्या भरवतात, लोकांना वेगवेगळे उपाय सांगतात. तर त्यांचं नाव त्यांनी खाली छापलं आणि ती पत्रिका जेव्हा सोशल मीडियावर आली तर मला काय त्या साधूंपर्यंत जाण्याची गरज नाही पडली की त्यांना भेटून प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगायची गरज नाही पडली. मी त्याच माझ्या कामातून थोडा वेळ काढला आणि त्या पत्रिकेवरती जे नंबर होते त्या प्रत्येक नंबरवरती ते साधूंचे नंबर होते आणि त्यांना प्रत्येकांना फोन केला आणि त्यांना विचारलं की तुम्ही अशा पद्धतीने ही जी पत्रिका छापली, कार्यक्रम आयोजन केलेले खूप चांगलं आहे म्हटलं, पण शेवटी म्हटलं तुम्ही हे ज्योतिषशास्त्र बघणारे यांचं नाव सौजन्य म्हणून टाकलं. हो म्हणे, त्यांनी आम्हाला पैसे दिले.
अहो म्हटलं बाबा तुम्हाला जर एखाद्याने पैसे दिले तर तुम्ही कोणाचं काही पण नाव टाकलं का म्हटलं. नाही म्हणे याच्यात चूक काय म्हटलं. अहो ज्योतिष बाण आपल्या धर्मामध्ये बसत नाही, तत्वसिद्धांतामध्ये बसत नाही, तर तुम्ही ज्योतिषशास्त्राचं नाव त्यांची ॲड करण्याच्या ऐवजी वरती एका बाजूला तुम्ही धर्माचा कार्यक्रम करताय आणि खाली सौजन्य म्हणून ज्योतिषशास्त्राची ॲड करताय म्हटलं, तर तुम्ही सगळे साधू आहात, तुम्ही सूत्रपाठाचं ब्रह्मविद्येचं ज्ञान घेतले आणि तुम्हाला योग्य अयोग्य माहिती आहे की ज्योतिषशास्त्राची पत्रिकेत आपण ॲड केली पाहिजे की नाही. तर त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही आम्हाला जो खर्च देईल त्याचा आम्ही नाव टाकू. म्हणजे त्यांची इतकी हिंमत वाढली. तर मी पत्रिकेमध्ये लगेच खाली जाहीर निषेध असं केलं आणि काय चूक आहे ते सुद्धा लोकांच्या लक्षात आणून दिलं आणि त्याचा निषेध केला. तर मला एक असा अनुभव आला की त्याच्यानंतरून माझ्या रिप्लायनंतरून कोणीही आपण रिप्लाय तिथं करत नाही. तुम्ही तिथे ज्यावेळेस आपण मंडळातले त्या प्रत्येकजण ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह आहे तर प्रत्येकाने तिथे निषेध फक्त बसून घरी बसून की खरंच हे चूक आहे याचा आपण निषेध केला पाहिजे. जेव्हा 50 मेसेज एका पाठीमागे एक पडले असते तर त्यांनासुद्धा खरंच वाटलं असतं की आपण हे करतो हे खरंच चूक आहे आणि आपण हे थांबवलं पाहिजे. जर आपण साधा रिप्लाय करण्यासाठी सुद्धा थोडंसं कष्ट घेत नाही तर मग आपण जे काम करतोय, जे लोक आपल्यासोबत आहे त्यांना आपण किती सपोर्ट करू शकतो, हा प्रत्येकाचा आत्मचिंतनाचा विषय आणि आपण घरी बसून ते काम करू शकतो. तर माझी आज सगळ्यांना सूचना आहे, जिथं असं काही चूक असेल, भले माझ्याकडून एखाद्या वेळेस किंवा इतरांकडून का एखाद्या वेळेस जर काही चुकीचं आपल्याकडून सुद्धा चूक होऊ शकते, एखाद्या वेळेस गैरसमजातून आपण काही चुकीचा निषेध केला असेल तर तिथंसुद्धा तुम्ही मला फोन करून जाणीव करून देऊ शकता की अहो ते कार्यक्रम असा आहे, तुम्ही अशा पद्धतीने निषेध नाही करायला पाहिजे, किंवा चूक असेल तर तिथं खरंच निषेध हा करणं गरजेचं आहे.
दिल्या.
अशा ठिकाणी बरं मोबाईलवर बसून तुम्हाला निषेध करायचा आहे, जे चूक आहे त्याच्यावरती काहीतरी रिप्लाय द्यायचा, प्रतिक्रिया द्यायची.
वापर घ्या म्हणून त्यांच्याकडे ट्रस्टचे
आपण जर सर्व या मंडळाच्या विचाराशी जोडलेले आहात आणि आपण तर ते काम करत नसेल तर तो विचार करण्याचा प्रश्न आहे आपल्याला.
सेवा आहे. या गोष्टी त्यांनी काही शोधून दिल्या. हो,
तर यावरती आपण सगळ्यांनी विचार करावा.
सेवा मंडळातर्फे ज्योतिष
त्यानंतरून 2 तासांनी परत दुसरी पत्रिका आली, त्याच्यामध्ये जे पत्रिका होती, 2 मिनटं दादा, ती पत्रिका होती, त्या पत्रिकेमध्ये डायरेक्ट आपल्या देवाच्या नावाने ज्योतिष कार्यालय चालू केलं. जर मी लगेच त्या साधूंना सुद्धा फोन केला, ते साधू आहे, साधू असून ते ज्योतिष कार्यालय चालवतात, त्यांना सुद्धा फोन केला. जर 50 लोकांनी त्यांना फोन केला असता ना, औरंगाबादमधून फोन गेले असते, नांदेडमधून फोन गेले असते, संभाजीनगरमधून फोन गेले असते, तर त्यांना लक्षात आलं असतं की अरे कोणीतरी कुठेतरी जागृत आहे आणि आपण असं केलं तर आपलं हे होऊ शकतं. माझ्या एक फोनमुळं मी त्यांना म्हटलं की मी तुमच्यावरती आत्ता पोलीस कंप्लेंट करतो. त्यांनी लगेच मला पळवाट सांगितले की मी सर्वज्ञ श्री नाव वापरलं, पुढे श्री चक्रधर नाव वापरलेलं नाही म्हणे, तुम्ही माझ्यावर कंप्लेंट करू शकत नाही म्हणे. म्हटलं बरोबर आहे, तुझ्यात ती हिंमत पण नाही म्हटलं श्री चक्रधर नाव वापरायची, तुला माहिती मी जे करतो ते चूक करतोय आणि कधीतरी मला अडचण येऊ शकते म्हणून ते ते नाव वापरलं नाही. पण कपडे तर म्हटलं स्वामी श्री चक्रधरांच्या परमार्गातलेच घातले ना म्हटलं.
आम्हाला काही येडं समजतो का? आम्ही त्याला झापलं, पण माझ्या एकाच्या फोनवर तो बदलू नाही शकत. त्याला जेव्हा 10 फोन जातील तेव्हा त्यांच्यामध्ये ती भीती निर्माण होणार, नको बुवा हे काही चुकीचं करायला. एक वासनिकच होता, त्यांनी महानुभाव पंथाप्रमाणे साखरपुडा केला जाईल, हळद लावल्या जाईल, लग्न लावलं जाईल. मी लगेच त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर तो इतका घाबरला, त्यांनी लगेच तो मेसेज डिलीट केला आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की इथून पुढे मी करेल, पण महानुभाव पंथाचं नाव मी कुठे वापरणार नाही. तर ही जागरूकता आपण ठेवली आणि याच्यासाठी खूप पैसे लागत नाही, खूप वेळ द्यावा लागत नाही. घरात बसून हे सगळं काम आम्ही करतो. थोडा वेळ जातो, थोडंसं फोन करावं लागतात, चर्चा करावं लागते. तर याच्याने आपण किती ॲक्टिव्ह आहे हे पण लोकांना कळतं. लोक थोडंसं कुठलंही काम करताना थोडा विचार करतात की केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. आणि जर ही ॲक्टिवनेस आपला दिसला नाही तर धर्मात्मा आता हे जे काही आता चाललं आहे, आता महानुभाव पंथाच्या साधू संतांनी नाशिकमध्ये EVMवरती मोर्चा ठेवला, तर त्यांनी कोणत्याच वासनिकांना विचारलं नाही की आम्ही असं मोर्चा करतोय आपण, कारण महानुभाव पंथ हा फक्त एका साधूशी निगडीत नाही किंवा साधूंशी निगडीत नाही. नामधारक आला, उपदेशी आले, वासनिक आले, साधू संत आले. तुम्ही जेव्हा एवढी मोठी गोष्ट करताय तेव्हा सगळ्यांना विचारत घेतलं पाहिजे. जर तुम्ही विचारात घेत नाही याचा अर्थ मी म्हणजे पंथ किंवा हे साधू म्हणजे पंथ, ते साधू म्हणजे पंथ असं नाही झालं पाहिजे. जेव्हा सार्वजनिक गोष्टीमध्ये आपल्याला उतरायचं आहे त्यावेळेस आपण सगळ्यांचा विचार झालेला पाहिजे. जितके नाशिकमध्ये संघटना कार्यरत आहे त्यांना यांनी पहिले विचारायला पाहिजे होतं की आम्ही अशा पद्धतीने मोर्चाचं आयोजन करतोय, तुम्ही सर्व संघटना आमच्या विचाराशी सहमत आहेत का? आम्ही सांगितलं असतं की बाबा आपण महानुभाव संप्रदायाचे आहोत, आपल्याला इलेक्शन राजकारण याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जेव्हा आपला एक साधक आपले उपदेशी होते, ते आपले उभे होते, आपण त्यावेळेस त्यांचा जो काही प्रचार करायचा तो केला, याच्या पुढे आपलं कोणतं काम नाही आहे. आणि जर अशा बातम्या येत असेल आणि आपण 10-50 लोक त्यांना लगेच फोन करत असेल तर पुढच्या वेळेस ते साधू असं काम करायचं की नाही करायचं याच्यावरती विचार करतील. त्यांना माहिती आहे आम्ही काही केलं तरी कोणी आम्हाला काही बोलत नाही. म्हणजे इतकी डेअरिंग हिंमत वाढत चालली की आता ते धर्म धार्मिकता सोडून आता ते राजकारणाकडे वळत चाललेले. आणि मग भविष्यात तुम्हाला खूप अडचणी, आपल्याला तुम्हाला म्हणजे आपल्याला सगळ्यांना खूप अडचणी येणार आहे. आपले मुलं म्हणतील की बाबा तुम्ही आता साधू झाले हो का, असेच राजकारणीच करणार आहे का, या मंत्र्याबरोबर फिरणार, त्या मंत्र्याबरोबर फिरणार. आपल्याला किती त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आणि हे थांबवण्याचं काम सगळं नामधारक उपदेशी वासनिकांचं आहे. तुमच्या इथे कोणी असं कोणी साधू करत असेल त्याला तुम्ही थांबवा, आमच्यापर्यंत त्या गोष्टी पाठवा, आम्ही पण त्यांना फोन करू, आम्ही पण त्यांना जाब विचारू. आणि मी जर ह्या धर्मातला आहे, मी ह्या परमेश्वराची भक्ती करतोय आणि माझ्या धर्मातली एखादी चुकीची गोष्ट आली तर जाब विचारण्याचा अधिकार 100% मला आहे. मला कोणताही साधू म्हणू शकत नाही का तू कोण बोलणार, तुझा काय संबंध.
आणि नाही केलं. मी त्याच्यानंतर त्याला रिप्लाय पण केला, त्यांना फोनही केले आणि जाहीर निषेध पण करतो मी. पण कोणी फोन साधू मला आजपर्यंत फोन केला नाही का तू आमचा का जाहीर. मला वाटतं की मी आता निषेध केला याचा अर्थ मला कोणाचा तरी फोन आहे, पण त्यांना माहिती आहे की चूक आहे. पण त्यांनी एक गोष्ट जाणली की हे एकटे बोलतात, यांच्या पाठीमागं मनुष्यबळ नाही आहे. जेव्हा आपण हे बळ आपलं एकीचं बळ दाखवू तेव्हा आपण बऱ्याच धर्मातल्या चुकीच्या ज्या रूढी परंपरा येत आहेत त्या आपण थांबवू शकतो. एकीकडे आता एक सागरदादा तळेगावकर आहे, त्यांचा आपला व्हिडिओ आला की बुवा आपल्या धर्मामध्ये हे जे 1.25 लक्ष पुष्पवाहन पंचावतार उपहार करणं हे कसं चुकीचं आहे. आणि लगेच दुसरीकडे त्याच्याच खाली पत्रिका पडते की नाशिकमध्ये दिंडोरीमध्ये वारे येथे 1.25 लक्ष पुष्पांनी परमेश्वराचा पूजनाचा कार्यक्रम आयोजन केला आहे, कार्यक्रमाला या. तर आपण लगेच त्या खाली पत्रिकेवाल्याला लगेच फोन केला असता की बाबा आम्ही आत्ताच वरती रेकॉर्डिंग ऐकली, हे चूक आहे, तुम्ही हा कार्यक्रम कसं काय आयोजन केला, तुम्ही एखादा ब्रह्मविद्या ज्ञानाचा कार्यक्रम आयोजन करायचं का. पण त्यांनी पाहिलं की वरचं बी कोणी ऐकलं, कोणी मला छान म्हटलं नाही की बाबा तुम्ही चांगले विचार मांडले. खालची पत्रिका पाहिल्यानंतर कोणी म्हटलं नाही की अहो हे चुकीचं आहे, आत्ताच तुम्ही वरती व्हिडिओ आम्ही ऐकला त्याच्यामध्ये असं आहे आणि तुम्ही लगेच ह्या कार्यक्रमाची पत्रिका टाकताय. तर हे साधू संत प्रत्येक जणाला आज धर्म हा स्वतंत्र झाला आहे, त्याला वाटतं की आम्ही काही केलं तरी सर्व नामधारक उपदेशी वासनिक आम्हाला कोणी काही बोलू शकत नाही. आणि जोपर्यंत आपण संघटित आहे, संघटित होऊन जोपर्यंत बोलत नाही, आता मी जेव्हा बोलतो तेव्हा मी एकटा बोलतो असं कधीच दाखवत नाही. मी मंडळाचा एक पदाधिकारी आहे जबाबदार, आणि म्हणून मी बोलतोय दाखवतो, तेव्हा त्यांच्या लक्षात येते की यांच्या पाठीमागे भाईदेव मुनींचा बी सपोर्ट आहे, नाशिक पूर्ण महाराष्ट्रातून यांना 100 का होईना लोकांचा सपोर्ट आहे, म्हणून हा डेअरिंग करतो. आणि मी खरंच त्याच्यामुळे डेअरिंग करतो. मला माहिती आहे की एवढे लोक माझ्या पाठीमागे आहे, कमीत कमी 10 लोक तर मी जेव्हा काही एखादं करेल, काही अडचण आली मला तर माझ्यासाठी 10 लोक येऊ शकतात. ही गॅरंटी आपल्या संघटनेतून येणार आहे. आणि याच्यावरती आपण सगळ्यांनी काळजी घ्या, फोकस करा. बरं, घरी बसल्या बसल्या करायचे काम आहे, आपण लोकांकडे जाऊ, धर्म सांगू, त्यांना उपदेशी बनवू, हे करायचंच आहे आपल्याला. हे बी आपल्या धर्माचा आपल्या मंडळाचं एक अजेंडा आहे. पण आत्ता जे काही चालू आहे ह्या गोष्टीवरती आपल्याला बोलायला पाहिजे, आपण थांबवलं पाहिजे. किंवा कोणताही निर्णय आता त्या तृप्तीताईंनी जो निर्णय घेतला की का श्री चक्रधर स्वामींचा जो अवतार दिन होतोय तो चुकीचा आहे, आपल्या स्वामींचा अशा पद्धतीने संत म्हणून तिथे नोंद झाली, मृत्यू झाला म्हणून नोंद झाली, म्हणून त्यांची जयंती साजरी करायची, प्रतिमाला पुष्प वाहून असा GR निघाला, तो GR आपल्याला रद्द करायचा. आम्ही त्या ताईंना पहिले लगेच फोन केला, जेव्हा त्यांचा मेसेज पडला की ताई गेल्या 15-20 वर्षापासून तुमचं मंडळ आहे, तुम्ही काम करतात आणि तुम्ही या चरित्राच्या ज्या लोकांनी हे कार्यक्रम आता हरिहर पांडे म्हणून आहे ते स्वतः मंत्री मंडळात जायचे, तिथे कागदपत्र फॉरवर्ड करायचे, तर हे तुमच्या मंडळातले पदाधिकारी होते आणि हा माणूस असं काम करतो, हे तुम्ही तेव्हा जागृत व्हायला पाहिजे होतं, तुम्ही तेव्हा थांबवलं का नाही? हा फोन आम्ही नाशिकमधून त्यांना केला, त्यांना बोललो, म्हटलं कार्यक्रम होऊन गेला, सगळं होऊन गेलं, मग तुम्ही आता हे नवीन कार्यक्रम आता राबवताय की नामस्मरण करू, तो शासनाचा GR आपण रद्द करू.
तर तुम्ही तिथे का केला नाही, हा जाब विचारला की आपण जेव्हा असं जागृत असेल तर तेव्हा हे बाकीचे लोक काय करायचं काय नाही. आणि त्याच्यानंतर आता त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही असं असं करतोय, आम्ही त्यांना सांगितलं की पहिले तुमची एकदा लिस्ट क्लिअर करा की तुम्हाला नेमकं काय चुकीचं वाटलं काय नाही, त्याचं परिपत्रक आमच्यापर्यंत पोचवा, आम्ही ते आमच्या मंडळात ठेवू, योग्य आहे का अयोग्य याच्यावरती सविस्तर चर्चा करू आणि मग तुमच्या ह्या कामात सहभाग घ्यायचा की नाही आम्ही ते ठरवू. तर आपल्याला जिथे जिथे अडचणी आल्या, जो जो विधी प्राप्त झाला आहे त्या प्रत्येक विधीला आपण उपस्थित राहिलो पाहिजेत, आपली त्याच्यामध्ये सहभाग दाखवला पाहिजेत. नाही तर इथेच एखादा कार्यक्रम आहे त्यावेळेस ॲक्टिव्ह व्हायचं, इतर वेळेस कुठे ॲक्टिव्ह नाही व्हायचं. तर असं करू नका, आपण सगळे एक आहोत, धर्मासाठी आपण एकत्र आलेलो आहे. त्याच्यासाठी जिथं जिथं ज्याही फिजिकली गरज पडली तर फिजिकली उपस्थित राहा, ऑनलाईन तुम्हाला उपस्थित राहण्याची गरज पडली तर ऑनलाईन उपस्थित राहा, पण त्या चुकीच्या गोष्टींना समजून घ्या एकमेकांकडून. एखादी गोष्ट माझ्या लक्षात आली, मी ती चुकी टाकली, तुम्ही बाबांना फोन करा का बाबा किरणने असं असं टाकलेलं आहे, हे खरंच चूक आहे का बरोबर आहे. आणि मी सुद्धा काही गोष्टी जेव्हा सोशल मीडियावर करायच्या असतात बाबांना पहिले एक शब्द विचारून घेतो की बाबा असं असं योग्य आहे का अयोग्य आहे, ते म्हटले योग्य आहे की मग ते मी बिंदास फॉरवर्ड करतो. आणि ते त्याच्यातले मग मला पॉईंट्स पण सांगतात काय कोणाचा फोन आला तर कसं बोलायचं, काय बोलायचं, काय सांगायचं. मागे जेव्हा ते पूजनाविषयी व्हिडिओ आला, पूजनाचं जे काही आपण एक ताईंनी जे हे तयार केलं, मेसेज तयार करून तो व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकला आणि तो माझ्याकडे आला, मी कमीत कमी 50 ग्रुपमध्ये फॉरवर्ड केला. पण लगेच बाबांनी मला फोन केला, तुला आता भरपूर फोन येतील, तुला कोण काय बोलेल कोण काय बोलेल, तू संयम ठेव, अत्यंत प्रेमाने हाताळ, अशा पद्धतीने तू हे कर. आणि खरंच झालं, मला 50 फोन आले, पण बाबांनी मला पूर्ण आयडिया दिली होती, मी त्या त्या पद्धतीने प्रत्येकाला उत्तरं दिले, कोणालाही कोणी माझ्यावरती असं डायरेक्ट रेस होऊ शकलं नाही, कारण आम्ही त्याच्यातले पॉईंट्स लगेच सांगायचो की इथं अडचण, इथं अडचण, इथे अडचण आहे. येवन पूजनीय सागरदादा तळेगावकरांचा सुद्धा मला फोन आला. आता हे जे ज्योतिषशास्त्राविषयी मी जेव्हा ते जाहीर निषेध केला, त्या आप्पा भोजनाचा मला आजपर्यंत कधी फोन नाही, त्या दिवशी मला त्यांचा स्वतःहून फोन आला, कारण त्यांच्या लक्षात येते की अरे हे लोक ॲक्टिव्ह, हे बोलतात, यांच्याशी आपल्याला कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे, यांना पण आपले काही विचार आहे ते सांगणं गरजेचं आहे. त्यांनी मला लगेच आप्पा भोजनांनी सांगितलं की मी सौजन्य देतो, पण मी आजपर्यंत कुठे सांगितलं नाही की पत्रिकेत माझं नाव टाका, ही लोकं टाकतात त्याला मी काय करणार आहे. म्हणजे आपल्याला लगेच त्या साधूंना म्हणता आलं की मी आत्ताच आप्पांशी बोललो, त्या आप्पांनी मला स्पष्ट सांगितलं की माझं पुढे नाव टाकू नका, माझ्याकडून सौजन्य घेऊन जा, तुम्हीच स्वतःहून नाव टाकताय. म्हणजे ह्या गोष्टी क्लिअर होतात. आणि ही जागरूकता दिसल्यानंतरून समाज धर्मामध्ये ज्या काही अडचणी येणार आहे त्या अडचणी ऑटोमॅटिक सुटल्या जातात. तर हे संघटनेचं आपलं 15 वर्षापासून काम चालू आहे, आम्ही तर आमच्या परीने करतोय, तुम्ही पण त्याच्यात अधिक सहभाग घ्या, तुम्ही पण करताय, असं काही नाही करत नाही, प्रत्येकजण आपापल्या परीने करतंय, पण अधिक आपल्याला कसं ॲक्टिव्ह राहता येईल, कुठे कोणत्या गोष्टीला निषेध करायचा आहे, कुठल्या गोष्टीला सपोर्ट करायचा आहे, ज्याही धर्मासाठी हिताच्या गोष्टी असेल त्या प्रत्येक गोष्टीला आपला सपोर्ट आहे. एखाद्या ठिकाणी पोथी होत असेल आपण सपोर्ट द्या. एखाद्या ठिकाणी चुकीचा कार्यक्रम 1.25 लक्ष पूजनाचा पुष्प वाहून त्याच्यातून लोकांची फसवणूक होत असेल तर त्या सोशल मीडियावरती मेसेज भरून टाका की हा कार्यक्रम कसा चूक आहे, याच्यातून एक कशी लोकांची फसवणूक करणार आहे, बिंदास टाका. होणार आहे आपल्याला काय होणार आहे, फक्त साधूंशी आपले थोडे रिलेशन खराब होणार आहे, त्यांच्या आश्रमात आपल्याला जाता यायचं नाही, ते आपल्याला 2 दिवस मुक्कामी थांबून देणार नाही किंवा आपला तिरस्कार करतील. पण जे खरं आहे ते आपण बोलत राहिलो तर त्याच्यातून 50 लोक 100 लोक वाचल्या जाणार आहे, त्यांची फसवणूक टळणार आहे. आपण जे काम करतो त्याच्यातून खूप लोकांचा फायदा होतोय. ते मला एका महंताचा फोन आला आणि त्या महंतांनी मला सांगितलं की भाऊ तुम्ही बोलताय खूप चांगलं आहे, आमच्याकडे यांच्या इतक्या गोष्टी आहे, पण आम्ही जेव्हा त्यांच्या गोष्टी बोलायला जातो ना तर आमच्या बी काही चुकीच्या गोष्टी असेल त्यांना माहिती, मग ते आम्हाला लगेच ते सांगतात का तुझ्या खाली किती अंधार आहे आम्हाला सगळं माहिती आहे, तू काय आम्हाला शिकू नको. पण तुमच्यासारखं कसं तुम्ही अलिप्त आहे, तुम्हाला बिंदास बोलता येतं आणि तुमच्या ती हिंमत पण आहे. आणि आपण कोणतंही चुकीचं कोणालाच बोललो नाही. ज्यांनी साधू असून ज्यांनी चांगलं काम केलं त्या चांगल्या कामाला पण आपण हे देतो. बाबांनी सांगितलं की आपण कोणत्या साधूला विरोध नाही, त्याच्या आपल्या त्याच्या ठिकाणी असलेल्या चुकीच्या गोष्टींना विरोध आहे, प्रवृत्तीला विरोध आहे.
प्रवृत्तीला
आजही त्या साधूंच्या संपर्कात आपण गेलो तर त्यांना दंडवत करतो, बसा म्हणतो, चहा घ्या म्हणतो, आपण एकदम प्रेमाने बोलतो. कारण आपल्याला त्यांची जी चुकीची प्रवृत्ती त्याला आपल्याला खोडायचं आहे, ती बदलायची आहे, ती बदलून त्यांना पुढे आता ह्या तर कालच्या आलेल्या मनीषाताई ह्या त्यांच्या नावापुढे शास्त्री लावायच्या, तेव्हा त्यांनी मला कॉल केला आणि मला सांगितलं की मला एखाद्या ठिकाणी कार्यक्रम तुम्ही द्या. मी त्यांना स्पष्ट सांगितलं कार्यक्रम देऊ, पण तुमच्या नावापुढे मनीषाताई महानुभाव असं लावू तर आम्ही तुम्हाला कार्यक्रम देऊ, तुमची तयारी असेल तर सांगा, तर आम्ही तुम्हाला कार्यक्रम देऊ.
तयार झालं ना काल नाही कधी सांगता महान भाऊ टाकला.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की काय हरकत नाही, माझ्या नावापुढे शास्त्री लावू नका, मला मार्गदर्शन करायची आवड आहे, मला तुम्ही कार्यक्रम द्या, थोडंफार माझं येण्या जाण्याचं भाडं थोडं मानधन द्या, कारण आता माझी आवाज मी एकटे राहते, थोडं सगळं माझ्यावर लोड आहे. त्यांना म्हटलं मानधनाचं टेन्शन घेऊ नका, ते पण देतो, पण आम्ही शास्त्री लावणार नाही म्हटलं. आपल्याच मंडळात जेव्हा ती पत्रिका आली, मी पाहिली शास्त्री नाव, मी लगेच आमच्या फोन केला की अरे चुकीचं आहे, तुम्ही टाकू नका. त्यांनी स्पष्ट सांगितलं की महानुभाव लावा. म्हणजे आपण ज्या विचारधारेशी निगडीत आहे त्या विचारधारेला आपल्याला सगळ्यांना टिकवणं, ते पुढे नेणं आपल्या सगळ्यांची कर्तव्य आहे. आमच्याकडून हे चुका झाल्या तर तुम्ही आम्हाला पण सांगा की हे चूक झालं, हे करायला नाही ते पाहिजे, असं जे तर चुका असेल तिथं आपण पण मागं यायला दोन पाऊल तयार आहे. पण आपण कोणालाही भांडणं किंवा आपले मोठेपण दाखवणं किंवा कोणाला त्रास देणं हा बिलकुल आपला उद्देश नाही. हे परमेश्वराचं दास्य म्हणून बाबांनी सांगितलं, ते म्हणूनच आपण करतोय. म्हणून आज ह्या लोकांची भीती जे काही राजकारणातून करण्याचा प्रयत्न करताय जे चुकीचं आहे. आपल्याला राजकारणाशी किती संबंध ठेवायचा आहे थोडंसं तेवढ्या पुरतं, त्याच्या इतकं आरीने जायचं की आता त्याच्या विरुद्ध मोर्चा, त्याच्यानंतर हे, आणि याच्याने काय होतंय लोकांमध्ये चर्चा. मला माझ्या शाळेत बोलले अरे तुमचे महानुभाव पंथी येते EVM विषयी मोर्चा काढताय, काय तुमचे देवधर्म करणे सोडले का यांनी? म्हटलं अहो तसं नाही आहे, त्यांना काय कोणी सांगितलं असेल, म्हटलं असं असं आमचे उद्देश आहे ते त्यांच्या नावामुळे आले. म्हणजे मग आपल्याला समाजाला तोंड द्यावं लागतं, फेस करावं लागतो ना.
यांना काही नाही, हे जाती नाही समाज, आपण रोज जातो उठतो बसतो, ते म्हणून आपण सगळ्यांनी यांना सांगितलं, फोन केले की बाबा हे करायची गरज नाही तुम्हाला, तुम्हाला काय सपोर्ट करायचं तुम्ही करताच आहे, पण बाकीच्या गोष्टी आणि 80% काम आपलं हे सगळं सोशल मीडियावर होऊ शकतं. विचार करा, जाळीच्या देवाला कार्यक्रम आहे, त्याची पत्रिका पूर्ण महाराष्ट्रात जाते. मला जाळीच्या देवाला जावं लागलं नाही, त्या बाबाला भेटावं लागलं नाही, सांगावं लागलं नाही, मी घरी बसल्या बसल्या फोन करून बाबांना झाडलं, त्याने सांगितलं ठीक आहे, इथून पुढे मी आता नाव देणार नाही माझं असं कुठेच. तर आपण हे फोन करून बोलू शकतो, सांगू शकतो किंवा लगेच आपल्या प्रतिक्रिया आपण व्हॉट्सअपद्वारे व्यक्त करू शकतो. मी कितीतरी ठिकाणी मॅसेज जे असतात असे हे करण्याचे ते टाकत राहतो. मला वाटतं की आता माझ्या मॅसेज पाठीमागे 10-15 तरी मॅसेज पडतील, पण कोणाचाच रिप्लाय येत नाही. ठीक आहे, बाहेरच्या लोकांचा नाही रिप्लाय आला तरी काय अडचण नाही, पण आपल्या आपल्या तरी 5-50 लोकांचा रिप्लाय त्याला आला पाहिजे, चूक बरोबर काय योग्य काय अयोग्य. आता आमचे मध्ये आम्ही 4-5 जण ॲक्टिव्ह आहे, आम्ही टाकत राहतो, लगेच रिप्लाय देत राहतो. कृष्णादा आहे, त्यांना जेव्हा कुठे चुकीचं वाटलं ते एखादा मेसेज टाकला की आम्ही लगेच खाली त्यांना सपोर्ट करतो. आणि घरी बसून करायचे काम आहे, आपल्याला काही खूप त्रास घ्यायचा आहे, पैसे खर्च करायचे, वेळ द्यायचा असं नाही आहे. कुठं एखाद्या तुमच्या इथे एखाद्या ठिकाणी प्रवचन करायला कोण नसलं तर तिथं तुम्ही एकमेकाचं नाव सुचवा. धर्मकार्य करण्यासाठी काही अडचण असेल तर तिथं आपण उभे राहा. आम्ही नाशिकमध्ये या सगळ्या गोष्टी करतो. बाबांनी आम्हाला सांगितलं जी वेळा जी विधी प्राप्त होईल तो करा. असं नाही की आता कार्यक्रम घ्यायचा तर मग कार्यक्रमच अडकायचं आहे. जी प्राप्त विधी ती करा. आता आमच्या मंडळात 50 लोक आहे, कोणीतरी आज इथं जरी नाही तर कोणीतरी कोणत्या तरी साधूच्या सेवेत आहे, कोणीतरी पोथीच्या सेवेत आहे, कोणीतरी अन्नदानाच्या सेवेत आहे, कोणीतरी मोठा मार्ग आहे त्या मार्गाची काही सेवा असेल, वैद्यकीय सेवा, त्याच्यात प्रत्येकजण कुठं ना कुठं काम देतोय, योगदान देतोय, आपलं सेवादास्य करतोय. आणि ते आम्हाला रिपोर्टिंग पण करतात, बाबांना पण सांगता की बाबा मी ते घेऊन गेलो, घेऊन आलो, असं असं केलं. प्रत्येकजण जबाबदारी घेतोय आणि ज्याला जे जमेल तो ती जबाबदारी घेत असतो. अशा पद्धतीने आपण प्रत्येकाने जबाबदारी घ्या आणि ह्या मंडळाच्या विचारधारेशी निगडीत राहा. जे चूक असेल तुम्ही पण आम्हाला सांगा की अरे ही गोष्ट आहे, ह्या गोष्टीवरती तुम्ही बोलू नका, याचा समाजात असा असा परिणाम होऊ शकतो, आम्ही ती गोष्ट थांबवू शकतो. पण आपण बोललं पाहिजे, एकमेकांना समजवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. जिथे गरज आहे सहकार्याची तिथे सहकार्य केलं पाहिजे. दंडवत प्रणाम. श्री चक्रधर स्वामी की जय.